मराठा आंदोलक मनोज जरांगेंनी भुजबळांवर गंभीर आरोप केलेत. राज्यामध्ये दंगल घडवण्याचा भुजबळांचा प्रयत्न आहे असा आरोप जरांगेंनी केलाय. गंजलेल्या तलवारी घासून ठेवा असं Bhujbal पुण्यामध्ये म्हणाले होते असं जरांगेंनी म्हटलंय आणि त्यामुळे भुजबळांनी दंगलीचा प्रयत्न केला तर मराठ्यांनो तयार राहा, सुरुवात आपण करायची नाही, जशास तसं उत्तर देऊ असं जरांगेंनी म्हटलंय. तर भुजबळांच्या वक्तव्याचा चुकीचा अर्थ काढला गेलाय. ओबीसींनी कधी महाराष्ट्रात दंगल घडवली आहे का असा उलट सवाल विचारत जरांगेंचं वक्तव्य हे बालिशपणाचं लक्षण असल्याची टीका इकडे Laxman Hake यांनी केली आहे. तर महाराष्ट्रात कायदा सुव्यवस्था आहे की नाही असा प्रश्न हाकेंनी केला आणि जरांगेंचे वक्तव्य म्हणजे बालिशपणाचं कसं लक्षण आहे हेही त्यांनी म्हटलं. तर भुजबळांनी जे वक्तव्य केलं त्याला त्याबाबत जरांगेंनी टीका केली आहे आणि राज्यामध्ये जातीपातीचं हे विष कालवलं जातं असं त्यांनी म्हटलेलं आहे.
पुण्याच्या भाषणात Chhagan Bhujbal म्हणलं, त्यांचं असं म्हणणं होतं की आता गंजल्या तलवारी त्या घासून ठेवा. मग ते शायरीच्या माध्यमातून असो कशाच्या माध्यमातून, ह्यो इशारा डेंजर आहे, ह्यो इशारा डेंजर आहे की तलवारी गंजल्या त्या घासून ठेवा, याचा अर्थ त्याला बहुतेक मराठ्यांसंग दंगल घडून आणायची, जाती जाती तेढ निर्माण करायचा. मराठ्यांना फक्त माझं एकच आव्हान आहे, आपण शांततेत राहायचं, अगोदर सुरुवात आपण करायची नाही, पण आपणही तयार येणारा. मराठा हा कडवट आहे, भेणारा नाही. जर यांनी तसं काय प्रयोग केला आणि यांनी जर कुठं हत्यारं वाटायचं काम केलं, दंगली घडायचा प्रयत्न जर केला तर आपण हात बांधून बसायचं नाही, कारण माझा एकही मराठा यांच्या हातून मरता कामा नये, वायाला जाता कामा नये.
Bhujbal साहेबांनी एक चांगलं प्रभावी माणसांच्या मनामध्ये विश्वास निर्माण करण्यासाठी एखाद्या शायरीचा वापर केला म्हणजे ते उद्या तलवारीच काढणार आहेत, वाटणार आहेत आणि मग दंगल घडवणार आहेत असा त्याचा अर्थ काढणं. कायदा सुव्यवस्था आहे ना महाराष्ट्रात, देशात कायदा सुव्यवस्था आहे ना, शासन प्रशासन त्याचं काम करेल ना, पोलीस डिपार्टमेंटवर काय विश्वास आहे ना आपला सर्वांचा. त्यामुळे असं काहीतरी त्या शब्दशः अर्थ घ्यायचा आणि त्या शब्दाचा अर्थ घेऊन काहीतरी वक्तव्य करायची, मला वाटतं हे खूप पुअर लेवलच्या लेवलची स्टेटमेंट आहेत, खूप बॉटम लेवलची ही जजमेंट आहे. ओबीसीनी या महाराष्ट्रामध्ये कधी दंगल केली, ओबीसीनी कधी उठाव केलाय, ओबीसी संघटितरित्या एकत्रित आलेत आणि त्यांनी जाऊन कोणाच्या तरी मालमत्तेचं नुकसान केलंय, दंगली घडवलेल्या आहेत, अशी बॅक हिस्ट्री जर या महाराष्ट्रामध्ये असेल तर या वक्तव्याला थोडासा आधार मिळतो. पण अशी मला वाटते ओबीसी हा शोषित आहे, वंचित आहे.
Zee twenty-four Taas.